मित्रांनो, आपण स्टार्टला एक व्हिडिओ बनवला होता की crab farming कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर त्यामध्ये स्ट्रक्चर कसं असावं, भरपूर सारं आपण त्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. परंतु कमेंटनुसार भरपूर काय काय राहून गेलेलं आहे, तर आपण त्याविषयी आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपल्या सोबत आहेत मयूर सर. तर आपण मागच्या नमस्कार मागच्या वेळी आपण बनवलेला आहे पूर्णतः, परंतु अनेक सारे असे कमेंट आले आहेत की बाबांनो हे स्ट्रक्चर, त्याचबरोबर ही भिंत khekda पोखरून बाहेर येणार आहे, त्याचबरोबर सीड कसं वापरायचं, मच्छर होणार आहेत, भरपूर सारे कमेंट आले, त्याचा आपण निरसन आज करून घेऊया.
नमस्कार. हो. ओके.
तर सुरुवातीला आपण काय पाहूया, तर हे जे स्ट्रक्चर आपण बांधून घेतलेलं आहे, बरोबर का, तर पोखरून ऍक्च्युली khekda बाहेर येतो का?
हा. आता हे कसं आहे, हे जे आपण आहे ते चिरा विटापासून, जांबा ज्याला कोकणात जांबा म्हणते, त्या विटापासून आपण हे स्ट्रक्चर सगळं पूर्ण बनवलेलं आहे.
अच्छा,
आता हे स्ट्रक्चर बनवल्यानंतर खाली पीसीसी म्हणजे बेड कॉन्क्रीट पूर्ण केलेलं आहे त्याच्या, हा तळामध्ये, आणि त्याच्यावर परत आपण बांधकाम केलेलं आहे.
तळामध्ये,
त्या बांधकामात परत आत एक लेअर आहेत माती, मातीचे वेगवेगळ्या प्रकारचे एक सहा ते सात प्रकारचे लेअर भरलेले आहेत ह्यामध्ये.
अच्छा, सात लेअर म्हणजे एकावरती एक, त्यावेळेला ते एवढं वरती आलेलं आहे,
हा हा पूर्ण वर. आणि परत साईडला आपण स्टाईल फरशी लावले. ती स्टाईल फरशी कशासाठी लावली की खेकडे ह्यातून बाहेर निघून जाऊ नयेत म्हणून आपण स्टाईल फरशी लावलेली आहेत. आता हे जे जाळी मारलेले आहेत ते पक्ष्यांपासून सेफ्टी. आता पक्ष्यांपासून सेफ्टी म्हणजे कसं, खेकड्यांची जी छोटी पिल्ले असतात, मोठ्या खेकड्यांना कोण घेऊन जाऊ शकत नाही, पण जी छोटी सीड्स, छोटी पिल्ले असते, त्यांच्या प्रजननापासून तयार झालेली छोटी पिल्ले असतात, त्यासाठी कावळे वगैरे हे जे छोटे पक्षी आहेत ना त्यांना उचलून नेऊन खातेत, त्यासाठी आपण हे जाळीचा इथे वापर केलेला आहे.
मग कोण हा घेऊन जाऊ शकत नाही, बरोबर आहे. जाळीचा वापर
आणि दुसरं म्हणजे हे जे आपण डोअर बनवलंय हे कसं केलेलं आहे, प्रत्येक कॉर्नरला डोअर आहे, हे ह्यांना खेकड्यांना खायला टाकायसाठी, जेणेकरून टँकच्या आत आपल्याला जायला लागू नये, बाहेरच्या बाहेरून आपण ह्यांना खाद्य प्रोव्हाइड करू शकतो, ह्यासाठी आपण हे बनवलेलं आहे.
बाहेरूनच,
कारण हे खाद्य कसं असतं, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक एका माणसाला कशी सवय लावावी लागते, तशी आपण ते खेकड्यांना सवय लावली की तुम्हाला ह्या विशिष्ट जागेच तुम्हाला हे खाद्य इथं भेटून जाईल
म्हणजे चारी बाजून आपण फिरून हे आतमध्ये टाकू शकतो.
खायला. हो हो
त्याचबरोबर आपण पाहिलं मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, परंतु एक डिटेलमध्ये जर सांगायचं म्हणलं, हे आतील पाणी आपण बाहेर काढणार आहे
हो. आता हे जे आतील पाणी आहे ना, आपण हे वॉल चालू करून हे पाणी आपण चेंजेस करतो आठवड्यात एकदा. हा, हे जे पाणी चेंजेस करतो ह्या वॉल नुसार होतं. आणि जे हे जी पाईप केले हे ओव्हरफ्लो साठी केले. आता बाकीच्या ठिकाणी कसं केलं असते की ह्या इथं होल मारून ओव्हरफ्लो बाहेर काढलेला असतो, मग ते ह्या हाऊसला डॅमेज न करता जे आपण हे जरा वेगळ्या पद्धतीनं इथं ओव्हरफ्लोचं केलं, इथून जे जे पाणी जास्त होईल यामध्ये ते बाहेर इथून ओव्हरफ्लो होऊन बाहेर पडेल.
वरतूनच. हा हा अच्छा,
म्हणजे समजा बाय चान्स पाऊस जास्त शेडने पाऊस जास्त झाला किंवा चुकून आपली बोरवेलचं वगैरे विहिरीत पाणी जर चालू राहिलं तर ती ओव्हरफ्लो इथून होऊन जाणार.
म्हणजे बाय चान्स आता तुम्ही वरती शेडनेट वगैरे वापरलं, हा चालू राहिलं, हो
आणि विषय हे जे पाणी असतं ह्या पाण्यामध्ये सीवीड असतं सगळ्यात जास्त सी, आणि हे पाणी शेतीला म्हणा किंवा झाडांना वगैरे सगळ्यांना चांगलं असते, त्यामुळे हे पाणी ड्रेनेज न करता ह्याचा वापर शेतीसाठी केलेला उपयोग होतो, चांगला होतो.
बा वापर शेतीसाठी करू शकतो आणि ते कोणत्याही पिकाला आपण वापरू शकतो. अजून एक मला आठव म्हणजे वाटतंय की ह्याचा फायदा असा आहे की वरतून जर केला आपण ओव्हरफ्लो तर khekda देखील बाहेर येण्याचे चान्सेस जास्त आहे.
हा, बाहेर येण्याची शक्यता आहे, त्यासाठी इथून ओव्हरफ्लो योग्य आहे, योग्य आहे.
ही अशीच ही पद्धत योग्य आहे. तोच मुद्दा घेऊन आपण आत आलेलो आहे की काय करायचंय, तर khekda बाहेर जात नाही, तर का जात नाही आतून जर पाहिलं आपण तर?
आपण बाहेर सांगितलं की बांधकाम वगैरे केलेलं आहे, खाली कॉन्क्रीट टाकलेलं आहे, तर आत आता आपण सेटअप जर पाहिला तर म्हणजे का जाऊ शकत नाही?
आता हो. हा.
आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
कारण की अं, नदीत वगैरे जिथं ओढ्यात वगैरे राहते त्यावेळेस तिथं कसं चिखल मातीत वगैरे त्यांना राहायला झाडं झुडपे वगैरे बऱ्यापैकी असे दगड वगैरे असतील. तसं आपण इथे आत नॅचरल प्रकार एक स्ट्रक्चर बनवून घेतले. तुम्ही आता इथं खाली बघू शकता की इथं साईडला तुम्हाला चिखल उकरलेला दिसतो ह्या इथं.
सेम आहे,
तसे आपले ह्या इथं हौदाच्या इथून इथून जे खालीपर्यंत जवळजवळ सात ते आठ प्रकारचे वेगवेगळे लेअर लावले आहेत.
बरोबर आहे, दगड दिसत आहे.
आणि त्याच्यामुळं khekda ह्यामध्ये जरी किती जरी खाली गेला khekda लय ते जास्तीत जास्त जमीन एक दोन ते तीन फुटापर्यंत फक्त जाऊ शकतो.
अच्छा, आणि
दोन फुटापर्यंत समथिंग जातो. मग ते त्यांना इथं आपण तसं नॅचरल स्ट्रक्चर बनवलेलं आहे की त्यामुळं बाहेर आणि कॉन्क्रीट वगैरे ते काही फोडू वगैरे शकत नसते,
शकत नाही, कारण फोडण्याची काय त्याला म्हणजे आवश्यकताच येत नाही. इथं सगळं मटेरियल आहे, थोडस तो म्हणजे आत इथंच लपू शकतो, इथंच वरती येणार, खाद्य खाणार आणि इथंच राहणार, बाहेर जायचं काय याच्यात.
कारण की इथं नॅचरल आपण बनवलेलं आहे, त्यामुळे तो इथं बरोबर व्यवस्थित सुट खाना खाना ह्याच लपून जाणार. आता लपण्यासाठी आपण बघा हे लाकडे लाकडांचे लाकूड ठेवलेले आहे, त्याच्या खाली खेकडे बसलेले दिसतील तुम्हाला. परत तिकडे लाकूड आहे, ह्या इथं आपण याच्यावर खेकडे भरपूर बसलेले दिसतील.
हा, ह्या लाकडावर तर किती बर.
असे वेगवेगळ्या प्रकारचं आपण स्ट्रक्चर लेअर वगैरे भरून केलेलं आहे सगळं त्यामध्ये.
त्याचबरोबर इथं दोन पार्ट आपण केलंय, बरोबर, मागच्या आपण व्हिडिओ मध्ये पाहिलेलंच आहे.
हो,
पण इथं सुद्धा एक ओढ्याकडचा इथं लोकेशन जसं हा
लुक केलेलं आहे. हा, म्हणजे कसं असतं, khekda कसं उभयचर प्राणी आहे, तो पाण्यात पण राहतो बाहेर पण राहतो.
बाहेर पण
त्यामुळे तो ज्यावेळेस त्याला पाण्यात राहायचंय त्यावेळेस तो पाण्यात जाईल, आणि ज्यावेळेस त्याला बाहेर थांबायचं त्यावेळेस तो ऑलमोस्ट बाहेर येऊन तो थांबेल त्यात.
त्याचबरोबर झाडाचं हे सुद्धा पाहिलं. आणि अजून एक काय विषय, तर इथं आपण जे पाणी ठेवत आहोत तर हे पाणी आपण किती दिवसातून बदललं पाहिजे किंवा बदलणं गरजेचं आहे, वास वगैरे
हा, आता कसं असतं माहितीये का, एक कमीत कमी एक आठवड्यातून एकदा आपण ह्यातलं पाणी बदलणं गरजेचं आहे.
गरजेचं,
पण डिपेंड फॉर वॉटर, ज्या त्या ठिकाणचं कंडिशन नुसार आपण ते पाणी बदलतो.
पाणी कसं आहे हा
कसं आहे माहितीये का, पाण्याचे वॉटर पॅरामीटर आपण पूर्ण चेक करावे लागते.
चेक
जर अमोनियाचं क्रिएशन जास्त होत असेल तर पाणी चेक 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 चेंज करणं हे त्याची कंडिशन राहते. ते ते पाण्याच्या ह्याच्यावर राहतं सगळं ते.
लवकर चेंज केलं पाहिजे, म्हणजे डिपेंड
आणि पाण्यामध्ये अमोनियाचं क्रिएशन कधी होऊन द्यायचं नसतं. जर पाण्याचं अमोनियामध्ये क्रिएशन होत असेल तर तिथं कोणता म्हणजे khekda असू दे, मासा असू दे किंवा अन्य शिंपला वगैरे काही असू दे, ते डेड होते.
कोणताही जीव मर मरण,
कारण की अमोनियापासून, पण तो अमोनियाचं पाणी आपल्या शेतीसाठी चांगलं असतं.
त्यामुळे त्याचा यूज आपण रि म्हणजे पाणी बाहेर काढलेलं शक्यतो चांगलंच आहे.
हा, शेतीसाठी चांगलं असतं.
अजून एक प्रश्न काय तर आपण जे खाद्य यांना टाकतो तर खाद्य टाकल्यानंतर असं म्हणणं आहे की वास वगैरे येणार आहे, त्याचबरोबर हे पाणी आपण ठेवलं तर मच्छर होण्याचे शक्यता पण आहे, त्यावर उपाययोजना आपण काय करू शकतो?
हा, ओके. आता कसं असतं की क्वांटिटीनुसार, आता एक आपल्यावरून उदाहरण घ्यायचं म्हणलं तर आपण कसं आपल्याला जेवढं जेवण जातं तेवढंच आपण जेवण घेत असतो.
बरोबर,
तसं ह्या ज्या ह्या टँकमध्ये जेवढे खेकडे आहेत त्याच्या क्वांटिटीनुसार आपण त्यांना फूड देतो. आणि त्याच्यामुळे जरी आपण आज फूड टाकलं तर ते उद्या संपलेलं असतं, त्यामुळे वास येण्याचा इथे विषयच येत नाही पहिली गोष्ट.
म्हणजे फक्त खाद्य जेवढं गरजेचं आहे तेवढंच टाकणं यामध्ये गरज महत्व.
हा, वॉश करून दिलं की एक नंबर होऊन जातं ते त्या तिथं वॉश करून दिलं तर. आणि दुसरं म्हणजे आता पाण्यामध्ये मच्छर म्हणा किंवा रेड वॉर्म्स होते, छोटे छोटे लालसर आळे वगैरे होते, ते होऊ नये म्हणून ह्याच्यासाठी आपण मोली फिश आणि गप्पी फिश ह्यामध्ये पाण्यामध्ये सोडले आहेत.
मच्छर हा बरोबर. अच्छा,
ते काय करतात की जे किडे मकोडे जे छोटे छोटे आळे होते किंवा जे अंडे वगैरे मच्छर वगैरे ते सगळे पूर्ण खाऊन जाते, त्यामुळे पाणी पण आपलं सगळं स्वच्छ राहतं, ते
स्वच्छ राहते आणि विथ ते खेकडे सुद्धा त्यांना खाऊ शकतात,
खाऊ शकतात. जरी मासे जरी नॉर्मली वाढले तर खेकड्यांचं झालं तर ते खेकड्यांचं ह्यामध्ये फुश फूड तयार झालेले ऑलरेडी आहे, त्यामुळे आपण ठेवलंय.
त्यांचं पण फेड झालं.
आणि एक नवीन एक आपण एक आता यात एक संकल्पना अशी केलेली आहे की ह्याच्यामध्ये की पूर्ण ह्या टँकमध्ये आपण जे कसं माती जे स्ट्रक्चर आहे ह्याच्यामध्ये एक नवीन प्रयोग प्रयोग करायचा म्हणजे जे माझ्या संकल्पनेतून केलेलं आहे, मग तो किंवा करणाऱ्याने पटो किंवा न पटो माझ्या ह्याच्या मी केलेलं आहे, मत माझ्या वैयक्तिक मताने मी केलेलं आहे की ह्याच्यामध्ये आपण गांडूळ सोडलेले आहेत.
अच्छा, न किंवा न पटो, पण मग वैयक्तिक मत आहे हा यामध्ये,
हा, पण ते कशासाठी सोडलेले आहेत की बाबा आपली माती पण व्यवस्थित राहावी आणि दुसरं म्हणजे की माती सुपीक राहिली, शिंपल्या ह्यांची जी वेस्टेज पडते खेकड्यांची ती खाऊन वगैरे त्यांचं विघटन होऊन जाईल, ह्याच्या उद्देशाने आपण ह्यात गांडूळ सोडलेले आहेत. मग थोडेफार जर खेकड्यांना जर ते सापडले तर ते खेकड्यांचं भक्षण म्हणजे अन्न होऊन जाईल, नसेल तर जमीन हा करून बघितलेलं आहे फक्त त्यामध्ये.
म्हणजे ते एक प्रयोग आपण करून बघितलेला. तर आपण पाहिलं की टँकचं स्ट्रक्चर वगैरे पाहिलेलं आहे, पण आता जर खेकड्याचं आपण पाहिलं तर हे नर आणि आपण म्हणजे मेल आणि फिमेल, बरोबर का?
हो हा हो
तर आता तुमच्या हातात काय आहे आणि हे काय?
माझ्या हातात जी आहे ही फिमेल आहे, ह्याचा शेप खालनं यू शेप असतो बघा, हा तुम्हाला दिसतो बघा आता, हा खालून हा यू शेप असतो, हा ही फिमेल आहे ही. आणि तुमच्या हातात आहे तो हा मेल आहे, ह्याचा ए सारखा शेप दिसतो बघा खालून, ए सारखा शेप असतो समोरून त्याचा खाली, ओळखू शकतो.
अच्छा, आणि म्हणजे असं आपण मेल फिमेल ओळखू शकतो.
हा,
आता जर आपण ह्या टँकचा जर विचार केला तर यामध्ये आपण किती मेल आणि किती फिमेल सोडलेले आहेत?
आणि जवळजवळ आपण ह्यात शंभर ते सव्वाशे किलो खेकडे सोडलेले आहेत आणि ह्यात हायएस्ट रेट म्हणजे फिमेल सगळ्यात जास्त सोडले, शंभर किलो पर्यंत फिमेलच असतील आपल्या जास्त करून, आणि नंतर थोडेफार मेल सोडलेले की वीस एक किलो, कारण ते प्रजननासाठी आपल्याला लागते ते.
मेल सोडले म्हणजे आपल्याला सोडावे लागतात, बरोबर.
हा, आणि खेकड्याचं कसं असतं की khekda एक आपला जवळजवळ एक सातशे ते आठशे ग्रॅम पर्यंत जातो, कारण खाद्य वगैरे खाल्ल्यानंतर. आणि खेकड्यांची लाईफ ही फक्त एक मेल असेल तर एक मेल khekda फक्त एक अडीच ते तीन वर्षापर्यंत जिवंत राहतो आणि फिमेल असेल एक दोन सव्वा दोन वर्षापर्यंत फक्त जिवंत राहते ती, कारण त्यांची लाईफ संपून जाते.
एक
आणि ह्याचं सायंटिफिक नाव जरी म्हणलं, आता आपण ह्याला काय म्हणतो, काळ्या पाठीचा khekda हे मराठीत म्हटलं जातं, आणि दुसरं म्हणजे आपण परत mud crab पण ह्याला म्हणतो.
हा बरोबर, हा मुद्दा महत्वाचा आहे की आता कोणालाच हा
आणि तिसरं म्हणजे सायंटिफिक म्हणजे जे टेक्निकली ह्याचे जे नाव आहे सायंटिफिक त्याला ब्रोचेरा म्हणतात. हा ब्रोचेरा, ब्रोचेरा क्रॅब आहे हा काळ्या पाठीचा khekda.
खेकडा पाहिलं तर हे बॅक साईडच्या पायाला काय म्हणतात?
हे जे शेवटचे जे पाय आहेत ना ब्लॅक साईड, हे फ्लाइंग पाय, म्हणजे ह्यांना ह्याचा वापर जो आहे की नाही ते खेकडे पाण्यात पोहण्यासाठी केले जाते, फ्लाइंग लेग असते ते, ते पोहण्यासाठी त्याचा वापर केला जातो.
हा हा म्हणजे पाण्यात गेल्यानंतर ते दोन मागच्या साईडच्या दोन पायांचा.
हा
तर सर आपण पाहिलेलं आहे की स्ट्रक्चर कसं असावं, khekda बाहेर गेला नाही पाहिजे, त्याचबरोबर पाणी बदलणं वगैरे सगळ्या गोष्टी पाहिल्या.
हो
पण सर्वात महत्वाचं काय तर याचं मार्केट कुठं आहे आणि महत्वाचं काय तर पिकवणं सोपं आहे परंतु विकणं खूप अवघड आहे.
मार्क
तर ह्याचं मार्केट आपण कसं तयार करू शकतो स्वतःच वैयक्तिक, किंवा आपण कसं विकू शकतो बाजारात, ह्याचं ह्याविषयी माहिती जरा.
आता कसं असते, khekda हा प्राणी की असा आहे की ह्याचं अवेलेबिलिटी खूप कमी आहे. जसं की तुम्ही जर मासे वगैरे मागले तर कोण पण तुम्हाला एक टन काय दहा टन मासे इझी अवेलेबल मिळेल, पण khekda हा प्राणी अवेलेबल होत नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये करणाऱ्यांची संख्या कमी आहे.
सध्या पाहिलं तर हा मासे मिळून जातात मार्केटमध्ये.
महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर सगळीकडेच करणाऱ्यांची संख्या कमी आहे जी. आणि खेकडामध्ये कसं असतं की आपलं जे मटन किंवा चिकन वगैरे असते, त्यामध्ये किती चारशे ते पाचशे कॅलरीज असते.
चिकन वर हा
पण खेकड्यामध्ये तीनशे सत्तर एम जी कॅलरीज असते, त्यामध्ये शरीराला हेल्दी आहेत. माणसांनी चिकन मटन खाण्यापेक्षा khekda हा खाल्लेला शरीराला चांगला असतो. हा एक यातला एक पॉईंट झाला.
फायदा हा
पण khekda कसा आहे, ज्यावेळेस तुम्ही सेटअप स्ट्रक्चर लावता, तुम्ही ज्यावेळेस करता, तुम्ही स्वतः लोकली जरी विकले तरी तुमचे सगळे क्रॅब खपून जाणार आहेत, ते सगळे सेलिंग होणार आहेत. आणि असं पण नाही की आपण सेटअपला सगळी सेलिंग करत नाही, कारण ह्याला आपल्याला रिप्रोडक्शन प्रजननासाठी आपल्याला ह्यात क्रॅब ठेवणे गरजेचं आहे.
हो बरोबर आहे. पाहिजे
तुम्ही लोकली सेल करा आणि परत मुंबईला गोव्याला याचं खाणारा वर्ग जास्त आहे, मार्केट असतं, तुम्ही तिकडे सेलिंग करा. मुंबई सारखे गोव्यासारखे इकडे जास्त फायदा मिळतो. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे की khekda जून पासून डिसेंबर पर्यंत सगळीकडे अवेलेबल होतो, कारण की नदीला ओढ्याला वगैरे पाणी येतं, त्यामुळे khekda भरपूर प्रमाणात भेटतो.
पाणी असतं हा, त्यामुळे त्यामुळे ग्रामीण भागात तर शक्यतो मिळून जातो,
पण हा मिळतो, पण बाहेर भेटत नाही ना khekda तो. पण आपला हा khekda कधी सेलिंग करायचा, जानेवारीपासून मे पर्यंत khekda सेलिंग करायचा, कारण त्यावेळेस नदीची पाण्याची पातळी ओळी कमी झालेली असते, त्यावेळेस खेकडे भेटत नसते.
तरी कमी झालेलं असतं
त्यावेळेस जर सेलिंग केलं तर आपल्याला रेट पण जास्त भेटतो. त्यामुळे तुम्ही स्वतः जरी लोकली विकलं तर तुमची क्रॅब संपणारच आणि तुम्हाला ते स्वतःलाच पुरणार नाहीत सेलिंग करण्यासाठी, कारण की केल्याशिवाय कळत नसतं माणसांना.
त्यावेळेस त्या एवढी मागणी बरोबर आहे,
हा, आणि ह्याचं एकतर प्रोडक्शन खूप कमी आहे, त्याच्यामुळे सेलिंग ही भरपूर प्रमाणात हे होऊन जातं. आणि स्वतः जर एक क्रॅबचं जर हॉटेल जरी टाकलं, khekda फ्राय या khekda करी जर करून जरी दिलं त्यामध्ये, तरी सुद्धा ते तुमची सेलिंग होईल, त्यात जास्त उलट प्रॉफिट मिळेल.
तरी सुद्धा चालू शकतो.
कारण इकडे जर विकण्यापेक्षा करून विकल्यानंतर तुम्हाला त्यात जास्त बेनिफिट मिळणार आहे.
कारण हा इकडं शंभर टक्के
पण मी एक सगळ्या आपल्या मित्रांना सांगण्याची इच्छा आहे, कोणता पण बिझनेस करा, भले मग crab farming करा, Pearl farming, कोणताही बिझनेस करा, पण ते कसं आहे, स्वतःहून मनापासून केल्यानंतर त्यात यशही मिळत असतं.
आणि सातत्य महत्वाचं
सातत्य पाहिजे, कारण की आपल्या आपल्या इकडची माणसांची, महाराष्ट्रातली माणसं आहेत, म्हणजे कसे मराठी माणूस कसं करतो की स्पेशन्स नाही, संयम नाही जवळ, लगेच पैसे घातले की लगेच आले पाहिजेत.
अजिबात बरोबर आहे, लगेच मध्ये पाहिजेत
पण कुठल्या पण एखादा बिझनेस केला तर आपण एक चार ते पाच वर्ष म्हणजे त्यात कंटिन्युटी राहिली तर आपल्याला त्यातून भरपूर, आणि तो लाईफ लाईफ लॉंग राहतो. पण एक वर्ष केला आणि परत बंद केला तर त्यात बिझनेस करण्यात काय अर्थ नसतो.
अर्थ नाही, बरोबर
फक्त पेशन्स असणे गरजेचं आहे, संयम पाहिजे.
गरजेचं
संयम असेल तर आपण बिझनेसमध्ये टॉप मध्ये जातो, कोणताही बिझनेस करा.
म्हणजे तो ऍग्रिकल्चरचा असो किंवा कोणताही असो
आणि हा, आपल्या जवळ जर सातत्य असेल, करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला कोणता जरी बिझनेस केला, अगदी दगड जरी विकले तरी तो पैसे हा मिळवणारच असतो.
मिळवणारच.
पण करणं गरजेचं आहे, कारण की आपल्यातली बिझनेसच्या पेक्षा जॉबच्या पाठीमागे लागणारे बरेच जण आहेत त्यात.
तर त्यामुळे हा व्यवसाय अतिशय फायदेमंद आहे.
सुंदर आहे. हा,
तर आता जर पाहिलं आपण तर एक khekda जो आहे आपण समजा आता ह्यामध्ये सोडलेला आहे, तर एका खेकड्यापासून प्रोडक्शन आपल्याला किती मिळू शकतं?
हम्म. आता एक जी फिमेल khekda असतो त्यापासून आपल्याला कमीत कमी चारशे ते पाचशे पर्यंत पिल्ली मिळते.
अच्छा, असं काय नाही, बरोबर आहे,
पण सगळी जगतील असं काही नसतील, एक त्यात तीनशे चारशे किंवा तीनशे समथिंग जर पिल्ली जगली तरी सुद्धा ते आपले सेलिंग होऊन जाते, बरेच प्रोडक्शन वाढतं. ह्या टँकच्या कपॅसिटीनुसार यात कमीत कमी साडेतीन ते चार टन माल तयार होतो रेडी होतो वर्षामध्ये, हो, नऊ महिन्यामध्ये तयार होतो यामध्ये माल सेलिंगला येतो.
एक वर्षाला, म्हणजे वर्षाला म्हणण्यापेक्षा आठ ते नऊ महिन्यामध्ये ए- चार टन माल आपण यामधून काढू शकतो.
हो.
आणि रेट जर सध्या पाहिलं तर किती मार्केट ह्या खेकड्याला असू शकतं
आता लोकली जर आपण द्यायचं म्हणलं तर ग्रामीण भागात जर त्याला ह्याला रेट अडीचशे पर्यंत भेटून जातो हा पर केजीला.
पर केजी?
पण मुंबई, पुणे या गोवा सिटीमध्ये गेला तर एक कमीत कमी चारशे पर्यंत जातो, चारशे साडेचारशे रुपये पर्यंत केजी khekda जातो हा आपला बाहेर घालवला तर.
म्हणजे ब- बाहेर घालवलं तर फक्त थोडस.
आणि ह्याच फार्मा कंपनीमध्ये पण वापरला जातो khekda क्रॅब, ते पण माझं आता जरा सर्चिंग चालू आहे, ते जर भेटले तर आपण ते करून टाकू.
अच्छा, म्हणजे हा स- पहिलंच वर्ष स्टार्टिंग केल्यामुळे थोडस अजून शोध चालू आहे.
हा, सर्चिंग मध्ये हा शोध चालू आहे. आणि माझ्या अजून एक डोक्यात आहे की बाबा हा क्रॅब खाण्यासाठी पण सेलिंग होतो, पण ह्याचं अजून काय बाय प्रोडक्ट बनते ह्याच्यावर पण माझं सर्चिंग चालू आहे.
हा,
ते जर झाले तरी आपण ते आपण पुढं मित्रांसमोर सगळं मांडू चर्चेतून.
चालवणार, शेअर करणार आहे, कारण आपण सर्व काही माहिती मित्रांना आपल्या देतच असतो.
हा, देत असतो.
तर सर्वात महत्वाचं काय तर आता कुणाला हा सेटअप करायचा आहे, बरोबर का?
हा,
हा म्हणजे छोटासा करायचा आहे, मोठा करायचा आहे, तर ह्याच सीड महत्वाचं आहे.
हो.
आपण कुठे मिळू शकतो? आप-
आता ह्याला जी लागणारे सीड आहे ते सगळं माझं अवेलेबल होतं.
अच्छा,
ज्या माझ्या मित्रांना जर सेटअप करायचं असेल तर त्यांना ह्यातून मी सगळे सीड वगैरे देतो.
म्हणजे
आज आप-, आपलं ह्याचं एक दिवसाचं प्रशिक्षण असतं, ट्रेनिंग असतं. ते ट्रेनिंग घेतल्यामुळे तुम्हाला सगळं पूर्ण स्ट्रक्चरची माहिती, ह्यातले जे खाली लेअर लावलेले आहेत पूर्ण लेअर कसे केलेले आहेत, कोणत्या पद्धतीत केलं पाहिजे, कसं बांधकाम केलं पाहिजे, त्यांना फीड कोणते दिले पाहिजे, योग्य वेळेस दिलं पाहिजे का, कोणतं दिलं पाहिजे, कसं दिलं पाहिजे, हे सगळं इन डिटेल त्या ट्रेनिंग मध्ये होतं.
कसं त्याचबरोबर
ते आपले एक दिवसाचं ट्रेनिंग सेशन असतं ह्याचं.
आणि सर्वात महत्वाचं आहे की माल आपला मार्केटमध्ये कधी आला पाहिजे, हे देखील तुम्ही त्यामध्ये सांगणार आहे.
हा, हे सगळ्यात महत्वाचं असतं त्यामध्ये,
म्हणजे सगळ्या बारीक सारीक गोष्टी त्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे.
कळून जातील त्या सगळ्या.
पण सीड आणि एक दिवसाचे ट्रेनिंग जे आहे ते कधी असणार आहे, म्हणजे
हा, ट्रेनिंग आता आपण प्रत्येक मंडेला ठेवणार आहे, सोमवारी, दर सोमवारी आपले ट्रेनिंग राहील.
ट्रेनिंग असणार
पण ट्रेनिंगला यायच्या आधी कन्फर्मेशनला कॉल करून नाव रजिस्ट्रेशन करणे आणि येणे येणे
करणं गरजेचं आहे. त्यावेळेला तुम्हाला असा सेटअप ते कसं पूर्ण सगळी माहिती त्यामध्ये मिळून जाणार आहे.
स्ट्रक्चर करते. हो,
तर मित्रांनो, तुमच्या कमेंटनुसार आपण सर्व काही मयूर सरांच्याकडनं माहिती जाणून घेतली की काही जणांचं म्हणणं होतं बाहेर जातो khekda वगैरे मच्छर होतात आहे, त्यासाठी उपाययोजना भरपूर सांगितल्या आहेत.
मार्केट.
भरपूर साऱ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर केल्या. तरी पण अजून काही जर राहिलं असेल तर मयूर सर आपल्या सोबत कायम आहेत, त्यांना आपल्याला माहिती द्यायला ते तयारच आहेत. तुम्ही फक्त प्रश्न विचारायचे आणि मयूर सरांनी माहिती सांगायची, असं त्यांनी कधीच केलं नाही की माहिती सांगितलं नाही. आणि प्रॉपर माहिती देणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर मयूर सरांच्या शिवाय तुम्हाला कोण दिसणार नाही, कारण एवढी इन डिटेल माहिती तुम्हाला कुठल्याही चॅनलवर पाहायला मिळणार नाही. त्याचबरोबर असा माणूस देखील पाहायला मिळणार नाही की कोणतीही माहिती सगळी डिटेलमध्ये सांगणार. तर मित्रांनो, मयूर सर आपल्याला कायम सांगतच असतात. त्याचबरोबर जर काही राहिले असेल तर कमेंट बॉक्सवर रिकामा कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या farming town चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.